नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सोमवारी एका सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टामध्ये हल्ला झालेला होता. एका वकिलाने, ज्याचं नाव होतं राकेश किशोर, यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. यानंतर सगळीकडे संतापाची लाट उसळली, संमिश्र प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. भूषण गवई यांची त्यावेळची प्रतिक्रिया किंवा त्यावेळी त्यांनी दाखवलेला संयम याची सुद्धा चर्चा झाली. त्यांच्या कुटुंबाची सुद्धा यावेळी प्रतिक्रिया समोर आली. आता या सगळ्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये गुरुवारी एका सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश भूषण गवई त्याचबरोबर इतर न्यायाधीशांनी या प्रकरणावर मत व्यक्त केलेलं आहे, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. भूषण गवई यांनी धक्कादायक असं म्हणत या प्रकरणावर, या बूटफेकीवर नेमकं काय म्हटलं, त्याचबरोबर तिथे उपस्थित असलेल्या इतर न्यायाधीशांनी नेमकं काय म्हटलं, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा जर आपण बघितलं तर हा हल्ला सोमवारी झालेला होता. राकेश किशोर नावाच्या एका वकिलानं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशी घोषणा सुद्धा या वकिलाने त्यावेळी दिली. या वकिलाचं निलंबन जरी झालं असलं तर या वकिलावर कारवाई कुठली झालेली नाहीये. पण आता जर आपण बघितलं तर या वकिलावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामुळे पुढे जाऊन या वकिलाला अटक होते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. या बूटफेकीच्या हल्ल्यानंतर भूषण गवई यांनी त्यावेळेला सुप्रीम कोर्टामध्ये एक सुनावणी सुरू होती आणि असं म्हटलेलं होतं की तुम्ही विचलित होऊ नका, मी सुद्धा विचलित होत नाहीये, युक्तिवाद सुरू ठेवा. या सगळ्यानंतर भाजप असेल किंवा इतर विरोधक असतील, सत्ताधारी असतील, सगळीकडूनच प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली होती. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी त्या आरोपीला, वकिलाला सोडून दिलं याची सुद्धा चर्चा झालेली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये भूषण गवई यांनी सोशल मीडियावरून आपल्या विधानांचा कसा विपर्यास होतो या विरोधात सुद्धा एक टिप्पणी केलेली होती, एक भाष्य केलेलं होतं. आता गुरुवारी सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार पंचवीसच्या एका प्रकरणावर सुनावणी सुरू होती. हे प्रकरण काय होतं तर दोन हजार पंचवीस मध्ये पर्यावरण क्षेत्रातील स्वयंसेवी संस्थांच्या याचिकेवर केंद्र सरकारची अधिसूचना रद्द करण्यात आलेली होती. या संदर्भामध्ये फेर याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि त्या संदर्भात ही सुनावणी पार पडत होती. आता यावेळी जर आपण बघितलं तर न्यायमूर्ती के विनोद चंद्रन असतील किंवा न्यायमूर्ती उज्वल भुईया हे होते आणि सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी सुरू होती. यावेळी न्यायमूर्ती उज्वल भुईया यांनी या बूटफेक प्रकरणावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली, एक टिप्पणी केली, त्यांचं मत व्यक्त केलं. न्यायमूर्ती उज्वल भुईया नेमकं काय म्हणाले ते आधी सांगते आणि त्यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी या प्रकरणावर काय म्हटलं ते सुद्धा जाणून घेऊ. आता न्यायमूर्ती भुईया यांनी असं म्हटलं की हा प्रकार गंभीर आहे, फक्त सरन्यायाधीशांचाच अपमान झाला नाहीये तर न्याय व्यवस्थेचीही अप्रतिष्ठा झालेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी असं म्हटलं की घडलेला प्रकार धक्कादायक आहे, या प्रकरणामुळे मला सुद्धा धक्का बसलेला होता, पण आता ही जी घटना आहे ही मी विसरून गेलेलो आहे आणि ही घटना विसरण्याजोगी आहे. एकूणच जर आपण बघितलं तर सुरुवातीपासूनच सरन्यायाधीश भूषण गवई यांनी घडलेल्या प्रकारावर संयमाची भूमिका आपल्याला पाहायला मिळते. आता सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं आहे की या प्रकरणामुळे मला धक्का बसला, पण हे प्रकरण विसरण्याजोगं आहे, हे प्रकरण विसरून जायला हवं. आता एकूणच राकेश किशोर याची जी वक्तव्य समोर येतात, या वकिलाने जी काही वक्तव्य केलेली आहेत त्या सगळ्यानंतर सुद्धा सोशल मीडियावरून एक संतापाची लाट पाहायला मिळतीये. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सुद्धा टीका पाहायला मिळतीये. संमिश्र प्रतिक्रिया सोशल मीडियावर येत असताना सरन्यायाधीशांची प्रतिक्रिया गुरुवारी एका सुनावणी दरम्यान समोर आलेली होती. धक्कादायक पण विसरण्याजोगे हे सगळं प्रकरण आहे असं भूषण गवई हे या प्रकरणावर म्हणालेले आहेत. राकेश किशोर याच्यावर गुन्हा दाखल झालाय, त्याच्यावर पुढे काय कारवाई होते हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच ही घटना संतापजनक होती, कारण अशा प्रकारे सरन्यायाधीशांवर जेव्हा हल्ला होतो तेव्हा देश पातळीवर हा सगळा विषय महत्त्वाचा विषय समजला जातो. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट या विषयामध्ये होती. आणखीन या विषयामध्ये काही महत्त्वाचे अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. परंतु तुम्हाला काय वाटतं, सरन्यायाधीशांच्या प्रतिक्रियेवर तुम्हाला काय वाटतं, या वकिलावर कारवाई, कडक कारवाई व्हावी का, यावरची तुमची मतं नेमकी काय आहेत, हे सगळं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.